आहे आणि भगवा प्रांत पेपर. तर आता असं जस्ट बातमी मिळाली की इथं चेकपोस्टला अँटी करप्शन झालेलं आहे. याची काय आपल्याला
त्याची माहिती अजून काय पूर्ण माहिती काहीच नाही, फक्त झाल्यावर तुम्हाला जी माहिती आम्हाला माहिती
नाही, अँटी करप्शन झालेलं आहे. आता त्यांना घेऊन गेले. त्याच्याबद्दल आपल्याला तो कुठल्या प्रतिनिधीबद्दल झालेला आहे, किती अमाऊंट बद्दल झाले, काय माहिती आहे?
नाही, काहीच माहिती नाही. आम्ही जस्ट आलो आणि आम्हाला कळलं इथं की असं असं झालं.
म्हणजे हे दोनच्या अगोदर झालेलं आहे का दोनच्या नंतर?
दोनच्या अगोदर.
दोनच्या अगोदर झालेलं आहे. म्हणजे हे सत्य आहे, झालेलं आहे, पण फक्त शिफ्ट चेंज असल्यामुळे माहिती नाही.
रेट हा माहिती डिटेल्स माहिती नाही त्याबद्दल.
बरं, मग ह्याच्यासाठी कोण माहिती देऊ शकते?
अं, याची माहिती आता तुम्हाला आर टी ओ सोलापूरमधून
सोलापूर आरटीओ शाखेचे अधिकारी देऊ शकते.
माहिती कसं आहे, अजून आता माहिती नाही माहिती की काय कसं काय.
हो, मी मधुशेखर जमादार, भगवा प्रांत व Maharashtra police time all India उपसंपादक आहे. हो.
साप्ताहिक असं.
हो, दर आठवड्यात साप्ताहिक असते. आणि उमेश काळे हा संपादक आहे.
उमेश काळे.
सर इकडे बघा.
बरोबर, हा सोलापूर साहेब येऊ दे. ओके, thank you, धन्यवाद. तर आत्ताच अशी बातमी मिळाली आहे की आपल्या ऑफिसमध्ये अँटी करप्शन झालेलं आहे. अँटी करप्शन कोणाचं झालेलं आहे काही?
मलाही आयडिया नाही. मी आता दोन वाजता जॉईन झालो.
हो,
माहिती घ्यावं लागेल.
आपलं नाव काय?
अर्जुन कुलकर्णी.
राहू दे ना पेपर. हां, हो. आत्ताच आपण सोलापूर ते बिजापूर जाणाऱ्या चेकपोस्टला इथेच आलेलो आहोत. येऊन पाहिलो तर सगळं सुरू सुरू <clears throat> व्यवस्थित चालू आहे, तरी असं कुठलं चिन्ह दिसेना. आता जी बातमी मिळाली होती की येथील अधिकारी पैसे घेत असताना अँटी करप्शनच्या हातात सापडलेला आहे म्हणून, ते आम्ही त्याचा पुढचा तपास आपल्या <clears throat> भगवा प्रांतच्या माध्यमातून आपल्याला देत राहू. धन्यवाद.
मग अ, इथं कोणाचं अँटी करप्शन झालंय का?
आणि
अँटी करप्शन म्हणजे कोणाला अ, पकडून नेलेत का अ, पैसे देताना घेताना?
आम्हाला काय माहिती. नाही नाही काय माहिती.
नाही ना?
आम्ही इकडे इकडे ड्युटी करायला आम्ही ड्युटी करतो, आम्हाला काय कापसाचं काम.
हो. हां हां नाही नाही, कम पेपर आहे आपला भगवा प्रांत.
हा हा
हा, आता बातमी न्यूज आली तिकडे, म्हणून मी ते बघायला आलो की अ, कोणाला नेलेत काय.
हा. आम्हाला काय माहिती, काय बघायला
आर टी ओ गाडी वगैरे आलते?
आम्ही नव्हतो तिकडे, कडाला होतो, आता दुपार नाही इकडं.
नाही नाही, राहू दे की त्याच्या वगैरे नाही. म्हणजे आता येऊन आर टी ओ गाडी किंवा प- पोलीस वगैरे आलते का
आर टी ओ गाड्या वगैरे आलते का?
नाही नाही, आम्ही नाही नाही, कोणी नाही, फक्त गाड्या चालल्यात बघा, एवढंच माहित आहे.
सिव्हिल ड्रेसमध्ये वगैरे? हा.
ಅಣ್ಣ, तिकडे चला.
साहेब, चेकपोस्ट हे अं, आपला नांदणी आहे ना? नांदणी चेकपोस्ट आहे ना? ड्रायव्हर आहेत का? बरं, इथं ऑफिसमध्ये वगैरे कोणाचं अं, हे झालेलं आहे का? अँटी करप्शन झालेलं आहे का? आता आलं ते. बरं, मग कोण म्हणजे शासकीय अधिकारी आले ते आतमध्ये आहेत का?
I D ಹಾಕೋರಿ ಕೊಳ್ಳಾಗ ನೀವು ಸರ್. ಹ್ಞೂ, ನಿಂತಾನ ನೋಡ್ರಿ R T O.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.